नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, काल पंढरीनाथ कांबळे उर्फ Paddy घराबाहेर गेल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र बिग बॉसवर भडकला आहे. असला फालतू शो परत आणू नका असं म्हणत Bigg Boss Marathi पाच ला शिव्या घालत आहे. पंढरीनाथ कांबळे घराबाहेर गेल्यानंतर चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. हा खूपच अयोग्य निर्णय आहे. बिग बॉसने खूपच अनफेअर केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण प्रेक्षक बिग बॉसवर भडकले असून असला फालतू शो परत आणू नका असे आवाहन करत आहे. वर्षाताई आणि निक्की तांबोळी ह्या शेवटच्या बॉटम टू डेंजरमध्ये होत्या, परंतु पंढरीनाथ कांबळे हा घराबाहेर जाणार या निर्णयामुळे प्रेक्षक अतिशय संतापले असून बिग बॉस हा शो खूपच भंगार असल्याचं म्हणत आहे. कारण बिग बॉसने वर्षाताई आणि निक्कीला सेफ करत Paddy कांबळेला घराबाहेर काढलेलं आहे. Paddy कांबळे हा सर्व चाहत्यांचा आवडता स्पर्धक होता आणि तो विजेता ठरावं असं देखील चाहत्यांचं विश्वास होता, पण बिग बॉसने हा अयोग्य निर्णय घेऊन प्रेक्षकांचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. Bigg Boss Marathi हा Paddy कांबळेला घराबाहेर काढून मोठ्या वादात अडकला आहे.